साहेब, हा तुम्ही जे क्षेत्र बघताय सगळं ते एक हजार पन्नास स्क्वेअर मीटरचा पॉन्ड आहे. म्हणजे आपण तुमच्या माहितीसाठी दहा गुंठ्यामध्ये आपण पॉन्ड कल्चर केलेलं आहे. त्याचा आपण आकार बघितला तर एक चौकोनी आहे, पण सेंट्रल ड्रेन न करता आपण ह्या साईडला स्लोप घेतला आहे, जेणेकरून जे काही चिंगळं जी खाद्य खाणार त्याची जी काही स्लरी आहे ती स्लरी हळूहळू पाण्याने वाहून ह्या साईडला येते. आमची माणसं इथे, हा बघा तुम्ही मडपंप बघू शकता, या मडपंपला टीचं सेक्शन केलेलं आहे की जे व्हॅक्यूम आपण घरामध्ये सगळी साफसफाई करतो त्या पद्धतीने सगळं पाणी खेचलं जातं आणि त्याची सगळी स्लरी आपण ह्या पॉन्डमध्ये इथे बघू शकता, ह्या पॉन्डमध्ये आपण टाकतो. ह्या पॉन्डमध्ये आम्ही प्रॅक्टिकली म्हणून एक पाचच टिलापिया फिश आणलेले आहेत की ज्याला एक चार महिने झाले, पण ते टिलापिया चांगले एक किलोच्या वरती झालेत. त्यामुळे ह्यांना परत वेगळं खाद्य टाकायची आम्हाला गरज नाही. याच आम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये दुसरं कल्चरसुद्धा घेऊ शकतो. आणि टिलापियाची आम्हाला फिशरीज ऑफिसमधून परवानगी मिळाली की त्याच्यानंतर आम्ही जिताडा कल्चर करणार आहे, की जिताडा कल्चरसाठी खाद्य म्हणून टिलापिया वापरलं जातं आणि मग ते टिलापिया आम्ही जिताडाला देणार. आणि म्हणजे एका इन्व्हेस्टमेंटमध्ये आम्ही तीन तीन कल्चरचं उत्पन्न आम्ही या जागेमध्ये घेऊ शकतो. अशा पूर्ण प्रकल्पाला सर बघितलं तुम्ही तर पी लायनिंगची शीट आहे की जी ए एकशे दहा रुपये स्क्वेअर मीटरच्या रेटने, म्हणजे आता नाही म्हणाल तर ह्या पी लायनिंगचं पूर्ण पॉन्ड कवर्ड पॉन्ड केला जातो की ज्याला वरती शेडनेट असतं आणि सगळं इक्विपमेंट सगळे वापरून आम्हाला वीस ते बावीस लाख रुपयाचा इथे खर्च आलेला आहे. तुमचं नियोजन उत्कृष्टरित्या असेल तर तुम्ही एका वर्षामध्ये सगळं तुमचं जे काय गुंतवणूक केलेली आहे ती बाहेर तुम्ही घेऊ शकता. गोड्या पाण्यामधला एक फायदा सांगेन साहेब मी, की जे खाऱ्या पाण्यामध्ये डिसीज येतात ते गोड्या पाण्याला कधीच येत नाही. सरासरी एटी पर्सेंट सर्वायवल मिळतोच मिळतो, पण तुमचं नियोजन ते प्रॉपर पाहिजे. दर दोन तासाने तुमची अल्कलिनिटी, पी एच हे सगळं तुम्ही चेक केलं पाहिजे. त्या दृष्टीने तुमचं लागणारं पाणी हे तुम्ही तयार दृष्टीने ठेवलं तर आता तुम्हाला मी सॅम्पलिंगमध्ये दाखवेन की माझी कोळंबी ही नव्वद दिवसामध्ये किती ग्रॅमची झालेली आहे, तुम्हाला मी आता दाखवू शकतो. आपल्याकडे इथे किनारपट्टीचा भाग सगळा खाऱ्या पाण्याचा आहे, म्हणून लोकांनी खाऱ्या पाण्याचं केलं.
पाण्याची मुबलकता खारं पाणी आहे.
हां, पाणी मुबलक खारं असल्यामुळे लोकांनी खाऱ्या पाण्यामध्ये हे सगळं केलं. आता आपल्याला गोड्या पाण्यामध्ये आपण कधीही करू शकतो, आपल्याकडे इथे नाही पण आपल्या देशाच्या बाहेर काही लोकांनी स्वतःच्या घराच्या टेरेसवरती सुद्धा गोड्या पाण्यामध्ये कल्चर केलेलं आहे.
ओके.
त्यामुळे हे करणं थोडंसं मेहनत आहे. तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित केलात तर ह्याचं उत्पन्न तुम्हाला चांगलं येऊ शकतं.
किती टन माल याच्यामध्ये, किती
जास्तीत जास्त आम्ही तीन लाखाची तयारी ठेवली आहे. आम्ही तीन लाख स्टॉकिंग करू शकतो. तीन लाखाचं स्टॉकिंग तीस ग्रॅमचं होईपर्यंत आम्हाला नऊ टन आम्ही अपेक्षा करतो की ह्या जागेमध्ये मला नऊ टन माल आला पाहिजे एका कल्चरमध्ये, पण चार महिन्यामध्ये, एकशे वीस दिवसामध्ये.
एक कल्चरमध्ये किती महिन्यात साधारण?
आणि आतापर्यंत किती वेळा करताय तुम्ही?
नऊ टन. आत्ता हा माझा चौथं कल्चर चालू आहे. चौथ्या कल्चरमध्ये मी प्रत्येक वेळेला पाच पाच ग्रॅमचं कल्चर वाढवलं आहे. मार्केटमध्ये असल्यामुळे त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये उगाच विनाकारण मोठी कोळंबी करणं, कारण कमी जागेमध्ये असल्यामुळे त्याला येणारे प्रॉब्लेम्स पण असतात. नायट्रेट वाढू शकतो किंवा आणखीन बाकीच्या काही पाणी खराब होतं, त्याच्यामध्ये झू प्लांटनसुद्धा वाढू शकतं. मग झू प्लांटनमुळे डी ओ प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणून एक सावधगिरीने म्हणून मी थोडं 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 वाढवून माझी सगळ्यात जास्तीत जास्त नऊ टनाची अपेक्षा या जागेमधनं घेण्याची आहे.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.